निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Ahilyanagar जिल्ह्यात शनिवारी रात्री पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातला. राहता तालुक्यासह श्रीरामपूर, राहुरी, नेवासा, शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड येथे पुन्हा एकदा पावसानं या तालुक्यांना झोडपून काढलंय. राहता तालुक्यात शनिवारी रात्री झालेल्या मोठ्या स्वरूपातील पावसानं बाधित झालेल्या गावांना जलसंपदा तथा पालकमंत्री radhakrushnvikhepatil यांनी भेटी देऊन नागरिकांना दिलासा दिलाय. अतिक्रमणामुळे बंद झालेले पाण्याचे मार्ग तातडीनं खुले करून देण्याच्या सूचना यावेळी त्यांनी प्रशासनाला तातडीच्या बैठकीत दिल्या आहेत. राहता तालुक्यात एका रात्रीत 200 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. शनिवारी संध्याकाळीपासून सुरू झालेला हा पाऊस रविवारी दुपारपर्यंत सुरू राहिल्यानं ग्रामीण आणि शहरी भागात पावसाच्या पाण्याने थैमान घातलं होतं. रात्री उशिरा पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढत गेलं. त्यानुसार गावातील शेतात, नागरी वस्तीत पुराच्या पाण्यानं थैमान घातलं होतं. रात्रीपासून पालकमंत्री radhakrushnvikhepatil यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याशी संपर्क साधून जिल्ह्यातील परिस्थितींवर लक्ष ठेवून उपाययोजना करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. लोणी, राहता, कोल्हार, पाथरे या गावात ठिकठिकाणी पाणी निर्माण झालेल्या नैसर्गिक परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन ठिकठिकाणी जाऊन पाहणी केली आहे. कोल्हार येथे पाणी असलेल्या भागातील नागरिकांना स्थलांतरित करण्यासाठी NDRFचे पथक बोलावण्यात आलं होतं. प्रशासनानं बोट उपलब्ध करून दिल्या होत्या. स्थानिक युवक कार्यकर्त्यांनी पाण्यात अडकलेल्या कुटुंबांना मदत करून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. कोल्हार येथे पाणी जाण्यासाठी असलेल्या नालीवरील अतिक्रमणामुळेच पाणी जागीच साठून राहिल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळं पाण्याचा फुगवटा तयार झाल्यानं सर्व पाणी बाजूच्या शेतात आणि नागरी वस्तीत शिरलं. आलेला अनुभव विचारात घेऊन तातडीनं पाण्याचे प्रवाह अतिक्रममुक्त करण्याच्या सूचना मंत्री विखे पाटील यांनी प्रांताधिकारी माणिक आहेर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता गुंजाळ तसेच जिल्हा परिषदेच्या अभियंत्यांना दिल्या आहेत. मंत्री विखे पाटील यांनी कोल्हार येथे स्वतःच्या देखरेखीखाली JCB लावून चर खोदण्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे कोल्हार राजुरी मार्गावर साचलेल्या पाण्याचा विसर्ग होऊ शकला. लोणी बुद्रुक गावातील परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मंत्री विखे पाटील यांनी ग्रामस्थांसमवेत चर्चा करून उपाययोजना केल्या. आवश्यकता तिथे JCB त्यांनी उपलब्ध करून देण्याच्या सूचना यावेळी दिल्या आहेत. पाथरे येथेही मंत्री विखे पाटील यांनी भेट देऊन ग्रामस्थांना दिलासा दिला आहे. Rajsatta News bureau, Rahata.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.